नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज आपण आलो गाडीच्या म्हशी बघायला. आजची तारीख तुमची सतरा जानेवारी दोन हजार तेवीस, वार मंगळवार, धुळ्याचा म्हैस बाजार आहे. मित्रांनो, पूर्ण गाडीची म्हशी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये मी, तुम्ही बघू शका. हे बघा म्हशींच्या कासी वगैरे. धुळं म्हटल्यावर तुम्हाला कुठलाच बाजार नाही, फक्त म्हैस बाजार हा खूप पाहण्यासारखा आहे. धुळ्यामध्ये म्हशींचा बाजारासाठी खूप फेमस असं प्रसिद्ध धुळे आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नंबर म्हशींचा बाजारासाठी लागतो हा. बघून घ्या तुम्ही. तुम्हाला या बाजारामध्ये आल्यावर ज्यांना म्हैस घ्यायची, फक्त पैसे पाहिजे, कुठली म्हैस घ्यायची आणि कुठली नाही हे तुमच्यावर, तुमचं डोकं काम नाही करणार. हे बघा, पूर्ण दावणी तुम्हाला दाखवतो. इकडे धुवायच्या बघा त्या म्हशी. मित्रांनो, हे बघा, मार्केटमध्ये आल्यानंतर या आता गाडीच्या म्हशी आलेल्या आहेत, अशा अवस्था आहे. त्याच्यानंतर यांना धुवून चोवून तेल लावून तुंबवून तुम्हाला म्हशी एकदम चांगल्या दिसतील. आता सध्या पूर्ण मातीच्या भरलेल्या आहेत, पोपटाच्या भरलेल्या आहेत. प्रत्येक म्हशीसमोर तुम्हाला बच्चा बघायला भेटते. प्रत्येक म्हशी दूधवाली आहे, बघून घ्या. जेवढी म्हशींची दावण आहे तेवढीच पाल्यांची पण दावण आहे बच्चांची. आता तुम्हाला पुढून दाखवतोय, आता मागून पण दाखवतो तुम्हाला म्हशी मी. ह्या सगळ्या गाडीच्या म्हशी आहेत मित्रांनो. हे बघा, पूर्ण इकडे दावणी ते दावणी. हे बघा,
हा युट्यूब वाला जो युट्यूब वाला
एक नंबर
कोणत्या चॅनल आहे?
आपला.
नको टाकू.
नाही नाही, म्हशी टाकतो तुम्हाला, तुम्हाला कशा टाकू मी.
म्हशी टाकायचे.
किती म्हशी आणल्या शेट तुम्ही आता? सत्तेचाळीस म्हशी. मित्रांनो, एकूण यांच्याकडे सत्तेचाळीस म्हशी दावणीवरती आहेत. बघू शकता तुम्ही, एक एक म्हैस धुतलेला वगैरे नाही आहेत, पण तुम्हाला तशाच जसं जंगलामधून आणतात त्याच क्वालिटीमध्ये तुम्हाला इथं म्हशी दिसतात. पण या सगळ्या म्हशी तबाल्याच्या म्हशी असणार आहेत. या तुम्हाला घरी बांधून ठेवायच्या म्हशी आहेत. तुम्ही कासी बघा मित्रांनो, म्हशीची हाईट बघा तुम्ही, तिचं पूर्ण बॉडी बघा, शरीर बघा, केवढं मोठी म्हशी आहे. मित्रांनो, सगळ्या म्हशी मोठ्या साईजमध्ये म्हशी आहेत. हे सगळे दावण सोमाप्पा यांचीवाली आहे धुळे बाजारामध्ये.
कोण आहे तू? टीव्ही वाला?
हो, सत्तेचाळीस म्हशी आहेत सोमाप्पा यांच्यावाल्या. इथं म्हशींची कुठून कुठपर्यंत सुरुवात आहे? किमती कमीपासून जास्तीपर्यंत कुठून कुठपर्यंत आहे?
एक वीस, एक पंचवीस, दीड लाख, अडीच लाख
सगळ्या एकपासून पुढेच आहेत, अडीच लाखापर्यंत आहेत. आणि दुधाची गॅरंटी कुठून कुठपर्यंत आहे?
बारा पंधरा लिटर, सोळा
एका टायमाला का दिवसाला?
दोन टायमाच्या.
दोघे टायमाचं बारा पंधरा सोळा असं आहे. मित्रांनो, बारा पंधरा सोळा अशी दुधाची गॅरंटी असणार आहे. तुम्हाला ज्या म्हशी मागून दाखवल्या मी त्याच पुढून दाखवतो तुम्हाला. आता हे पूर्ण मध्ये बघू शकता तुम्ही. एकूण सत्तेचाळीस म्हशींची दावण आहे मित्रांनो. ही म्हैस बघा तुम्ही केवढी मोठी आहे. ओरिजिनल जाफरा आहे. हे सोमाप्पा आहे.
આ નો લે પા એક ચાર ની
तो येलो
આઠ હજાર લેખ.
મોટું દેખાડો, હું વાંધો ના ભાઈ, તમારે તો દેખાડો.
આઠ આઠ હજાર પંચ્યાસી ચુમ્માલીસ હા ચૌવાલીસ નવ્વદ પરિયાનો પરિયાનો
आठ हजार पंच्याऐंशी चौवालीस नव्वद.
પરેશ
क्या क्या नाम है?
ચૌવાલીસ. પરેશભાઈ.
परेश भाई.
हाँ,
तुम्हारा नंबर के ध्यान में रहा नहीं भाई, क्या बोला?
ગુજરાત.
गुजरात से.
हाँ.
तुला माहिती आपला नंबर मी काय करता येत नाही मला.
टाकतो बरं. ऑनलाईनला टाक. ऐ, तसं काम करूच नको. हा घे सोडी संध्या काढू का? चल सोडी दावरे, सोडी दावरे, तेल काढून हो बेनो, सोड सोड सोड.
तामान कुठले दादा?
ऑनलाईन बोल. कोण
बोरकुंडचे का? काय किंमत आहे? काय किंमत सांगताय?
हिचे हिचे एकवीस चांगले दादा.
हां, एकवीस सांगले का?
हो.
मित्रांनो, एक लाख वीस हजार सांगताय ते.
हा.
दुधाला?
दुधाला काही नाही, बारा तेरा लिटर.
दिवसाला का?
हा बोल रे.
दिवसाला घ्या थोडे पुढे.
होय. बघ बघ टाक बरं. हो बरं, काय ए, तुला गरज नाही धंदा करायचा, खालून घे, जाऊ दे तिकडे.
मित्रांनो, दिवसाला बारा तेरा लिटर दूध सांगताय, एक लाख वीस हजार किंमत सांगताय. ओरिजिनल जाफराबादी म्हैशी.
शूटिंग करू तोच केंद्रावर दावायचं तुला उद्या. केंद्रावर दावाची आहे ना मग. सोडा ती म्हैस सोडा.
किती म्हशी आणल्या शेट?
दोन दोन.
दोन आहे का? ही पण एक आहे का?
हा ती बी बघ. चल दादा हो. बघ बघ. बोला ना दादा, बोला.
करता.
तिकडे झाला. रात्री यायले ना चार वाजता काल चिप काढून आणला ते बी पाटोड्या खेळत रासन घे. बोल बोल, तू या रुपयाची घेतो एवढंच बोल, बाकी जाऊ दे.
मित्रांनो, यांचा सौदा असा रुमालाखाली चालू असतो. हा सौदा दलाल आणि व्यापाऱ्यामध्येच असतो. हा शेतकऱ्याला पण समजत नाही. तर तुम्हाला पण एक तुम्हाला त्यांना किंमत वगैरे विचारून घेतो. तिची काय किंमत सांगता तुम्ही?
हिचे हिचे एक पाच सांगतोय.
हां, एक पाच सांगता. तिला दूध किती असणार आहे?
हिला जवळजवळ बारा आहे, बारा सहा सहा.
बारा आहे, सहा सहा लिटर आहे. आता जेवढ्या तुम्ही किमती सांगितल्यात, किती कमी होईल याच्यामध्ये?
याच्यामध्ये दहा हजार
बोलावं.
दहा पाच हजार कमी होतील. कुठले शेट तुम्ही? बोरकुंडचे का?
बोरकोण घ्या नव्याण्णव बावीस एकाहत्तर अठरा एकोणसत्तर एकोणसत्तर.
तुमचा मोबाईल नंबर सांगा. नव्याण्णव बावीस एकाहत्तर अठरा एकोणसत्तर. काय नाव नाव काय आपलं?
त्या भाऊचं काळ्या कोटचं घे. भुरा भाऊ, भुरा व्यापारी, बोरकुंड मांडळ.
बुरा व्यापारी. त्यांचा नंबर आहे का? बुरा व्यापारी.
नाही माझा बोरकुंड मांडळ.
चालेल, ठीक आहे. बोरकुंड मांडे.
बोला ना तुम्ही, बोला ना दादा, आम्हाला काय बोलायला लावायचं? आम्हाला तर द्यायची. अरे खरं सोनं कोणी घेत नाही, घेता मग त्या डोक्यावरल्या बच्च्याच्या घरी जाऊन लाता मारायला का भाऊ?
बरं.
बोललो ना मी. अरे रुपया नको तू एकच रुपयावर घेऊन जाय वय. बारा लिटर दूध काढल्यावर पैसे घे. घे म्हैस किती रुपयाची घेतो सोड हिला बी.
मित्रांनो, पूर्ण गॅरंटी देतात ते. एकच रुपया दे म्हणे, म्हैस घेऊन जा घरी आणि दूध काढल्यावर पैसे दे, बारा लिटर दूध धुतल्यावर असं सांगता. पूर्ण गॅरंटी देतात ते.
घरी भाऊ नंबर द्या भाऊला, याला नंबर देतो अभि. दे दे दे, काय वांधा नाही.
दिले ले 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 लिया मी घेतला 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 त्यांचा घेतला.
या रुपयाची बी नको मागू. ये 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 बी मागू नको. आणि खरंच व्यापारी असेल तर ये. नाही म्हशी इकले आपण बी, तुम्ही बी नाही घेतल्या. पण जाऊ दे. मी कान आणि डोळे चार बोटाच्या अंतरावर बोलत असतो भाऊ. ही म्हैस घेऊन जाय दावणीमध्ये पुरा पाहून दे. ज्यांना सांगलं तुला माझी पहिली पिळून सोडून, अरे पिळून सोडून दे ही म्हैस, पिळून सोडून दे. भावनगर जुना घर नव्या घर जोडा जोडा घेऊन जायचं आहे. घे ही बी आता जणू राहिली, दहा वीस मिनिटात जणणार आहे. जाऊ दे उभी. चार बोटाच्या अंतरावर बोलतो आपण, कान डोळ्याच्या अंतरावर जास्त नाही चालत भाऊ आपल्याला. ते करता मग.
मित्रांनो, इथं आल्यानंतर व्यापाऱ्यांचं एकच म्हणणं आहे की आकाश भाऊ म्हणे मोबाईल नंबर तुम्ही जे टाकताय ते खूप फोन येतात, आम्ही व्यवसायामध्ये गणगणामध्ये असतो म्हणे, तर फक्त ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी आमच्या नावावर इथं येऊन जावं म्हणे. आता हे सोमाप्पाची दावण तुम्ही जर कोणाला विचारा, सोमाप्पाची दावण तुम्ही मार्केटमध्ये येऊन जाल तर जास्त फोन करायचे म्हणजे प जास्त फोन करता त्यांना असं वाटतं. मित्रांनो बघा, पूर्ण हत्तीवाणी म्हशी आहेत. ही म्हैस बघा, पूरा छोटा हत्ती आहे. धुळे बाजारामध्ये फक्त म्हशी बघायची मजा आहे, एकापेक्षा एक म्हैस भारी असते. पाहिजे फक्त पैसे. म्हशींच्या किमती तुम्हाला सांगितलंच त्यांनी, सगळ्या एका लाखापेक्षा पुढच्या म्हशी आहेत. दुधाला पण तसे असणार आहेत. बघून घ्या तुम्ही, तुम्हाला पूर्ण दावण वगैरे दाखवतो. काशी बघा, या सगळ्या आरा लावलेला, एक टायमाच्या दोन टायमाच्या आरा लावलेल्या असतात त्यांना, पण तरी जी गॅरंटी दिलेली असते तीच गॅरंटी तुम्हाला भेटणार आहे. या आरा फक्त या आरा फक्त तुम्हाला म्हैस तुमच्या नजरेत बसायला पाहिजे यासाठी आरा लावलेले असतात, पण जी गॅरंटी दिलेली असते ती गॅरंटी असतेच म्हणे.
आता आपण एक दोन ठिकाणी मुलाखती घेतल्या किंवा जे माझ्या संपर्कामध्ये त्यांना विचारतो मी की जे तुम्हाला गॅरंटी दिली असते म्हशींची तेवढं दूध घरी आल्या- आल्यानंतर देता का म्हणे. तर त्यांचं होय, ते सांगता की तेवढं दूध देता, पण तसं म्हशीला खाऊसुद्धा घालावा लागतो म्हणे. हे बघा, तुम्हाला असतं ना. हम्म? हो.
कौन सी चैनल में आएंगे?
Khandeshi farmer YouTube.
Khandeshi Farmer, pure Jafar,
Farmer. कहाँ की खरीदी आपकी? भावनगर की, प्योर जाफर.
भावनगर प्योर जाफर.
और ये जो आपकी दावन आप बता रहे हैं, इसमें कहाँ से कहाँ तक रेंज है भैंसों की कीमतों की?
<clears throat> सत्तर से एक लाख तीस तक, एक लाख तीस तक.
सत्तर से एक लाख तीस तक. और जो सत्तर से एक लाख तीस तक है तो दूध की गारंटी कहाँ से कहाँ तक?
और दूध की गारंटी दस लीटर से सत्रह अठारह लीटर तक.
सत्रह अठारह लीटर तक.
हाँ, भावनगर का प्योर जाफर माल.
प्योर जाफर माल, भावनगर का माल है. अभी आपसे जो कोई भैंस लेगा पूरी गारंटी रहेगी, घर तक की गारंटी रहेगी.
हाँ, पूरी गारंटी रहेंगी अपनी, घर तक की पूरी गारंटी रहेंगी. गाभन रही इसकी भी गारंटी रहेंगी, जनने की आंग की थान की जवाबदारी रहेंगी.
हाँ, अच्छा, आपका नाम?
माला भाई.
माला भाई. आपका मोबाईल नंबर बोल दो.
नव्वाणु जीरो चार अड़तीस साड़तीस
नव्याण्णव झिरो चार अडतीस मतलब अड
अड़तीस साड़तीस चुम्बालीस.
चौवालीस मतलब सदतीस ना, सेवन थ्री सेवन थ्री सेवन ना, चौवालीस लास्ट में,
हाँ, थ्री सेवन चौरिया चालीस.
चौवेचाळीस.
हम्म
मित्रांनो, हे पूर्ण दावण कि, कितनी भैंस है आपकी दावन में?
अपने पास पच्चीस पैसा है, पच्चीस.
पच्चीस भैंस आहे. मित्रांनो, हे मागून जे तुम्हाला दाखवतो आता याच तुम्हाला पुढून दाखवतो.
ये अपना मामा है पार्टनर.
हे पार्टनर मामा आहे.
हाँ, उसका नंबर क्या है?
नंबर किती?
बराबर नंबर आपको
मित्रांनो, नंबर द्यायला थोडा कंटाळा करतो व्यापारी लोक. सुरुवातीला जे नवीन असतात ते देऊन देतात मोबाईल नंबर, पण एकदा मोबाईल नंबर दिला नंतर मोबाईल नंबर द्यायला कंटाळा करता.
दूसरा भी डाल.
आता हे दादा नवीन आहे, तुम्हाला म्हैस दाखवून देतो.
नव्वाणु चौबीस ओगणपचास ओगणपचास बावन अट्ठाईस.
नव्याण्णव चोवीस एकोणपचास बावन्न अठ्ठावीस. आप ही का है?
हाँ, आप ही का मेरा ही है.
चलो ठीक आहे.
तेरा करो.
मित्रांनो, कासी बघा तुम्ही, केवढ्या मोठ्या मोठ्या कासी आहेत.
अरे
आम्ही ये जो बता रहे सेठ, इसकी क्या कीमत है?
इसकी एक लाख बीस हजार.
एक लाख बीस.
इसका चौदह लीटर दूध है,
चौदह लीटर दूध है, सात सात
सात सात चार पाँच दिन की जनेली है,
चार पाँच दिन की जने. कितने बेचते होंगे?
दूसरे तीसरे में.
तीसरे में.
हॅलो, मी तुला मा मैसूर आना
जब भी कहाँ तक कम होंगी, आखिरी कहाँ तक होंगी अंदाजा?
हाँ, आखिरी एक लाख दस के होंगे.
एक लाख दस के होगी.
हाँ,
चलेगा, ठीक आहे.
दुपार दुपार ना.
मित्रांनो, म्हशीचा जो सौदा असतो तो खूप वडाताडीचा असतो. जर तुम्हाला दलाल चांगला भेटला तर तुमचा फायदा करून देईल. जसं जसं दलाल पहिले अगोदर त्यांचा फायदा बघतो, मग नंतर तुमचा बघेल. पण जर चांगला तुमचा कोणी ओळखीचा असेल, चांगला दलाल असेल तर तुमचा फायदा नक्कीच करून देईल.
म्हशी बघून घ्या, सौदा करता आला पाहिजे फक्त. आणि इकडे यांचा असं आहे, जास्त वडावड नाही, जो ठेपा आहे तोच ठेपा देतात ते, कारण की यांचा एका म्हशी मागे खर्च देखील खूप असतो. हे बघा मित्रांनो, आता ही दावण तुम्हाला पुढून दाखवून देतो. हे बघा पुढून आहे मित्रांनो, हे बघा म्हैस. शेतकरी का व्यापारी आपण?
हम्म व्यापारी.
व्यापारी क्या? क्या ऑफर इसकी?
हम्म डेढ़.
ऑफर क्या है? डेढ़ लाख.
हम्म हम्म तोल पे आठ दस
गाभिन अभी तोल पे क्या? क्या लगता है जनने के बाद में कितना दूध होगा इसमें?
दस ग्यारह देंगे, बाईस दोनों टाइम के, बाईस देंगे दोनों टाइम का.
दस ग्यारह. हाँ, पूरी दोनों टाइम का बावीस देंगे ऐसा. मित्रांनो, एका टायमाला दहा बारा देईल म्हणे, दिवसाला बावीस लिटर दूध देईल अशी कॅपॅसिटी आहे. दीड लाख रुपये किंमत सांगताय ते.
Khandeshi Farmer.
हम्म म्हैस बघा तुम्ही, व्यापारी ते. किती म्हशी आणल्या शेट तुम्ही आता? दोन आणल्या का? हिचं काय सांगताय?
हिचे पंच्याहत्तर हजार.
हिचे पंच्याहत्तर हजार. दूध आहे का इसमें भी?
हा, दहा लिटर दूध आहे.
दहा लिटर दूध आहे, पाच पाच लिटर. मित्रांनो, ही जनलेली आहे, हिच्यात हिच्यामध्ये दहा लिटर दूध आहे, म्हणजे पाच पाच लिटर. पंच्याहत्तर हजार किंमत सांगता. आता किमतीमधून तुम्हाला कमी जास्त करता येईल, सौद्यावरून जातो भरपूर काही. शेट तुमचा मोबाईल नंबर सांगा, कोणाला सांगतो.
Double nine seven five zero seven zero three one six.
Double nine seven five zero seven zero three one six. क्या नाम आपका?
Samad Khan.
Samad Khan.
Khan.
मित्रांनो, आजचा बाजार थोडा कमी आहे शेतकऱ्यांचा देखील, मोकळा मोकळा बाजार दिसतोय. चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या म्हशी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. हा देखील शेतकऱ्यांची दिसते. शेतकरी का व्यापारी? शेतकरी का?
हा, चौगा गोतान.
कुठले? चौगाव गोतानं. गाभण आहे आता जनावे.
हा, जनावी.
काय किंमत सांगताय?
एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजार. म्हैस चांगली हो, उंच पूर्ण.
पंधरा दिन नाही ती, पंधरा दिन. हा.
किती पंधरा दिवस घेईल का?
हा, नऊ लिटर.
तुमच्याकडे किती दूध काढले? नऊ लिटर एका टायमाला का दिवसाला?
हा हा, एका टाइम.
एका टायमाला नऊ लिटर, दोघे टायमचा अठरा.
हा, दोन्ही टाइमचा अठरा. अठरा लिटर.
किती वेळ वेतावर असणार तरी? किती वेळ वेतावर आहे?
आता तिसरा.
तिसरा आहे का?
हा,
मित्रांनो, आता तिसरा वेतावर आहे.
अजून पंधरा दिन नाही.
दोघे टायमाचा आठ लिटर दूध काढणं आहे. काय लागली का आता बाजारात बोली मग?
हा, झाली.
कितीपर्यंत मागताय?
एक तीस.
एकतीस. काय इच्छा आहे मग शेवट?
हा, शेवट सांगितले आहे पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस.
हा,
तुमचा मोबाईल नंबर सांगा, कोणाला सांगतो.
शहाण्णव झिरो चार अकरा अठ्ठ्याऐंशी सोळा.
शहाण्णव झिरो चार अकरा अठ्ठ्याऐंशी सोळा. काय नाव आपलं?
मुरलीधर रतन खैरनार.
मुरलीधर रतन खैरनार. मित्रांनो, चौगाव वतानाचे येते ते, तालुका जिल्हा धुळ्यामध्ये येतं. एक तीसची मागणी झालेली सांगता येते.
पंधरा दिवस पुढचा भाग, पुढचा भाग.
पंधरा दिवसाची कच्ची.
वापस आले असं. जाग जागा तर नका मग कसा जायगा मग बोलला मला लंगडी फेंगडी तर नाही आहे ना अशी.
नाही, काही नाही, फक्त.
मित्रांनो, आजचा धुळ्याचा बाजार हा थोडा कमी दिसतोय, तरी बघू आपण. दादा शेतकरी का हो? कुठले? नियरचे का? जोडा आणला डायरेक्ट विक्रीला. काय किंमत आहे जोडाची का? एक लाख वीस हजार, साठ साठ हजार म्हणजे. हा गाभणी का आता या? तीन तीन महिन्याचे लागले आहेत. दूध वगैरे आहे का नाही मग? किती निघतं आता? दोन दोन अडीच तीन तीन लिटर निघतंय. मित्रांनो, तुम्हाला कासे टाकून देतो.
तीन तीन महिन्याच्या टाक
तीन तीन महिन्याचे लागले हा.
टाकून आकडा मारे.
मित्रांनो, बघा इथं मारलेलं वाटतं काय तर तीन तीन महिन्याचे जास्त मारलेलं वाटतं. तीन तीन महिन्याचा कुठं तरी गेले वाटतं. शेतकरी काय आहे दिसत नाही इथं. झाले कुठं गायब झाले बांधून. एक अजून या शेतकरी का व्यापारी दादा? कुठलं गाव? गाव विखरण. विखरण भामटा का नंदुरबार विखरण? काय किंमत सांगताय?
तिचे पन्नास हजार, पन्नास हजार.
पन्नास हजार. दूध आहे तिला आता? किती दूध तिला एका टायमाला? चार.
धुळे बापेलो युट्यूबला आहे ना.
हम्म किती म्हशी आणल्या दादा?
दोन आणलेले.
ही एक आहे का? हिचं काय सांगताय?
याचा पंचावन्न हजार.
हिचं पंचावन्न हजार. गाभण आहे का ही दूध? गाभण आहे, जनलेली का?
नाही चाललेले. ते बच्चा पाच लिटर.
किती दूध दिला? पाच लिटर एका टायमाला.
आमचे पण घ्या.
हो हो. तुमचा मोबाईल नंबर सांगा, कोणी आला सांगतो.
हो, एक मिनिट.
आत्ता आले का तुम्ही? चालेल चालेल.
किती दूध आहे?
मित्रांनो, चालू आले बाजारामध्ये ते.
किती दूध आहे?
चार लिटर.
किती महिन्याचं?
मोबाईल नंबर सांगून द्या. मोबाईल नंबर
नव्याण्णव दोनशे पस्तीस सोळा झिरो त्र्याण्णव त्र्याण्णव त्र्याण्णव.
नव्याण्णव दोनशे पस्तीस सोळा झिरो हां त्र्याण्णव. काय नाव?
भाऊसाहेब
भाऊसाहेब पाटील का?
चौधरी.
चौधरी. चालेल, ठीक आहे.